जय गणेश मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक. मंडळी, आपला आजचा विषय आहे एकादशीचा उपवास. त्या दिवशी आपण काय खाऊ नये ह्या संदर्भात आपण तुमच्याशी संवाद साधणार आहोत. त्यामुळे कोणते फायदे होणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. चला पाहूयात. मंडळी, एकादशी या तिथीचा उपवास करा अथवा करू नका, पण भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नका. ज्यांना पोटाचा वायुविकार आहे त्यांना या प्रयोगाने पन्नास टक्के फायदा होईल. तसेच स्थूलता कमी होईल, कमरेचा आराम मिळेल, आळस जडत्व जाऊन उत्साह तरतरी आल्यासारखे वाटेल. अधिक फायदा हवा असेल तर दोन्ही पक्षात दशमी, एकादशी, द्वादशी हे तीन दिवस भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नका. मंडळी, हा प्रयोग जरूर तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला याचा फायदा मिळेल. तूर्तता आज इथेच संपतो. धन्यवाद. जय गणेश.